आतापर्यंत बच्चा जी बैला पळाली ती नेहमी पर उजारातच आलेली आहेत. आता झेंडा बैल होता आपला, तो पण आपल्या डा ड्रायव्हरचा बैल आपला आंबेशिवचा, तो पण बच्चात पळाला, नंतर तो पण चांगला नावात आला.
बरोबर, भिन्नरचा.
अं, परत सोरचा देवा पण आपल्या स्टार्टिंगला आपल्याच बैलात पळाला.
मंडळी समोर तुम्ही बघू शकता आजच्या गुलालाचा मानकरी मुरबाड एक्सप्रेस बच्चा आणि तो आज करारासाठी पल्लाला आणि करार झालेला त्या कराराविषयी विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वात प्रथम तुम्हाला अभिनंदन. मला वाटतं तुमच्या करारामध्ये आहे ना, ब- पहिलाच गुलाल का?
हो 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 पहिलाच गुलाल नाही, दुसरा गुलाल आहे तसा आमचा.
काय सांगाल? आणि दुसरा गुलाल,
गेल्या वेळी पण झाला एक गुलाल, आज आजचा दुसरा गुलाल.
बरोबर आहे. आता कुठल्या नावाने गाडी त्याची पळेल ती सांगा ना.
अं, गावदेवी प्रसन्न कैलासवासी सुरेखा डगरू निगुवर खार्डी.
खार्डी या नावाने गाडी पळेल, बरोबर. मला वाटतं आता स- मुरबाड आणि खार्डी या दोन्ही नावाने गाडी पळेल.
हो हो हो
हा करार कधी झालाय?
आत्ताच चोवीस तारखेला, या
चोवीस तारीख.
चोवीस तारखेला करार झालेला आहे.
चोवीस तारखेला. हां,
त्यानंतर गुलाल पण दोन झाले लगोपाठ.
करार झाल्यानंतर दोन गुलाल झाले.
दोन गुलाल, हा दुसरा गुलाल आहे.
हा दुसरा गुलाल.
हां,
आजची गाडी पण मला वाटतं छान होती आणि निकाल थोडासा पेंडिंगला होता, पण गुलाल मिळवलाय, काय बोलाल?
पेंडिंगला होता. ओव्हरटेकचा बादशाह आहे तो, ओव्हरटेक भारीच करतो एकदम.
आणि कसा काय निर्णय घेतला तुम्ही बच्चेचाच करार करावा, कारण मुंबईमध्ये भरपूर सारी बैला पळतात.
नाही, अं, तसं बघायला गेलो तर स्पीडला एकदम भारी आहे, म्हणून आपल्याला करायला करार करायचा विषय झाला.
आणि आज सोबत पैऱ्यामध्ये कोण पळाला?
दुश्मन होता, कुत्तारपाडचा दुश्मन.
कुत्तारपारचा दुश्मन.
हम्म.
आणि ती पण तो पण बैल छान, म्हणजे पब्लिकला छान पळाला.
पब्लिकला छान पाहिला होता.
आमच्या गाडीचा सांगा आजची काही तारीख.
नियोजन कसं काय घडून आला तो,
नियोजन अं, दादांनीच केलं आहे, त्यांनाच माहिती आहे नियोजनाचा.
काय सांगाल त्याचा नियोजनाविषयी? काय झाला तो?
आजचा नियोजन असं केलं की बच्च्याच्या आतापर्यंत कराराच्या पूर्वी आणि करार झाल्यावर एखादा बच्च्याच्या गाड्या लगोपाठ चार पडल्या होत्या. तर का तर पुढं बैल बच्च्याला पुरत नव्हता. तर मी असंच व्हिडिओ बघत असताना मी कुत्तरपाडचा आपला दुश्मन बघितला, तर तो असा बैल आहे का तो पुढं चांगला पळतो. तर मी विचार केला का हा बैल आपल्या बैलाला पुढे साथ देईल ना, आपली गाडी शंभर टक्के गुलालात होईल. त्या हिशोबात मी मला पण ते आपली ओळखच होती नॉर्मली. एक पोराने आपल्या रा पाटीलनी एक आपली नियोजन केला, फोन केला, बोललो पळू गाडी आपली. बैल आपला उजवीने पळवतो पण आपण डावीने पण पळवला आज. आणि गुलाल तसंच आजची गाडी दीड छकडा अंतर होता बुडाला, तर पुढं ओव्हरटेक मारून गाडी पेंडिंगला लावून एक हातामध्ये आपली गाडी मारली बच्चानी नेहमीप्रमाणे.
म्हणजे पाठीमागे गाडी होती सुरुवातीलाच आपली,
हा दीड शेकडा मागे.
सुरुवातीला दीड छकडा म्हणजे देवाच्या अगोदरपर्यंत गाडी दीड छकडा परत म्हणजे ओव्हरटॅक करूनच गाडी मारली आज शंभर टक्के. आज आम्ही पण विचार केला की गाडी मागच राहू द्यात, गाडी ओव्हरटॅकला बच्चा गाडी लावतोच लावतो, तशी आज त्यांनी परत दाखवून दिला का ओव्हरटॅक बरोबर मी करतो असं.
बरोबर आहे. आता करार झाल्यानंतर चांगले सेट भेटलेत, काय बोलाल?
एकदम मस्त, आम्हाला एकदम बरं वाटला. पहिलं पण आमचा करार चांगलाच होता उमेश शेठसोबत, त्यांचा पण चांगला आम्हाला सपोर्ट होता. आता पण दादांनी करार केल्यापासून आम्हाला असं अजूनपर्यंत बोलले नाही का असं करा तसं आम्ही करतो तसं काय नाही. ते बोलले मनासारखं फक्त गुलाल होऊ द्या या हिशोबामध्ये. आणि चांगला आज पण भरपूर पोरं आले होते खार्डीची, आम्हाला पण बरं वाटलं गुलाल झाला आणि त्यांना पण आज आल्यासारखा बच्चाने गुलाल दिला.
बरोबर आहे. आतापर्यंत मला वाटतं बच्चेचे खूप सारे करार झाले, तर मागं की तात्यांच्या नावावर पण झालेला होता.
हो, तात्यांचा आपलून तो मैत्रीपूर पंधरा दिवसाचा करार होता तो. दादानी फोन केला, सागर दादानी आपले भोईर, त्यांनी फोन केला होता. शेवटचं राहिलं होतं तर त्यांना घरची गाडी, तेव्हा घरची गाडीचं नाव असायचा, तर दादानी फोन केला, योगेश दादानी, त्याचा पण आपला सपोर्ट असतो, बोलतो आपण करारचा हिसाबात करू. तेव्हा काय असं काय आपला काय आर्थिक विषय काय नव्हता, आपण मैत्रीत करारचा होता.
बरोबर आहे,
आणि पंधरा वीस दिवस गाडी पळून पण चांगली पण गाडी केली होती, तुम्हाला तर माहीतच आहे.
बरोबर आहे. आता भरपूर साऱ्या मुलाखती आपल्या बच्च्याच्या झालेल्या आहेत. जे आजची मुलाखत विशेष आहे म्हणजे दादांचा करार होत आहे, काय बोलाल? कारण बघा आपल्या प पनवेल भागामध्येच गेला आता बघायला गेलं तर काय बोलाल, एक सर्व महाराष्ट्राचा कानाकोपरा गाजवतो बच्चा.
हो, बच्चा आतापर्यंत कसा साताऱ्याला गेला तरी बैल चांगला गाठबीट काढतात. आणि इकडं पण कसं आहे, आपली कशी आम्ही येतो मुरबाड भागातून, आम्ही मुरबाड भागातून बोलला तर दोन तीनच गाड्या एवढ्या लांब तरी. आज तर मला वाटतं खिडकीला बच्च्याची एकच गाडी असेल. नाही आपल्या साधारण माणसाला परवडत. आणि दादांना पण हौस आहे, त्यांची पण बैलं चांगली पास आहेत आणि त्यांच्या नावात इकडे कसं त्यांची ओळख आहे चांगली. तर आम्ही पण विचार केला का करार असला तर आपला पण बैल पुढे जाईल आणि बैल पलता पण राहील, इकडे राहील. आणि तसं त्यांचा सपोर्ट आतापासूनच चांगलं चालू झालेलं आहे.
बरोबर आहे,
असं दादांचं आता नियोजन इथून पुढे ते मस्त मस्त करीत ठेवलेले आहेत. पुढचे पण नियोजन त्यांनी मला सांगूनच ठेवले, असे करायचे तसे करायचे. पुढे आता बैल चा कंटिन्यू चांगलाच पैरात पळेल.
बरोबर आहे. आता आजचं नियोजन तर तुम्ही केलेलं दुश्मनचा, आता पुढचं नियोजन दादांच्या हातात असणार काय
हां हो, नाही मी पहिला काही असलं तरी पहिलं दादांना सांगतो का दादा असं असं नियोजन आहे. आणि दादा पण सा आता गाडी जमवायला दादानी सांगितली, प भले पैरा केला पण दादानी सांगला का अशी अशी गाडी आहे, बघ गाडी जमव, गा गाडी होईल आपली. असं शेवटी एकमेकाच्या संगमतानेच गाडी होते असं.
सल्ला पाहिजे. बरोबर बरोबर. आता आज गाडी झालेली, त्या गाडीविषयी सांगा ना. इथं मैदानात गाडी जमली का नाव दिला होता?
नाही, गाडी बॅनरवर जमली. रात्री आपला आपल्याला पैरा होता, पैरावालाचा बॅनर सोडलेला आणि पुढं आंबिवलीच्या शिवराजचा बॅनर पडला होता. तर आपला बॅनर दादाने पाठवला, बोलतात बघ जमते का. तर आपण त्यांना सांगितलं तर तेही जमून गेलं. तर दोन्ही बैल सांगून गाडी होती असं. तर त्यांनी आपल्याला सांगलं असं नाथा शेठचा बैल आहे असा तसा, तर गाडी आपली जमली, अर्ध्या गोंड्यावर गाडी होती असं.
बरोबर. आणि कुठेतरी महबूब आणि शिवराज ही पण गाडी छान पळवते, काय बोला?
ही पण गाडी गुलाला होती, आम्हाला या होती का गाडी ती पण गुलाला दे, पण आम्हाला गॅरंटी होती की आमची गाडी बुड त्यांना टाकूनच जाऊ. पण आज काही काही कारणास्तव आमचा ब सुट्टी फास्ट नाही झाली. आम्हाला दीड चकडाचा अंतर होता अर्ध्या फाटी परत तरी, पण बैलांनी फाटी अंतर असलेला जे ओव्हरटॅक करतो ते आज दाखवून दिला कमी बोलतो असं.
बरोबर, कव्हर केला. बरोबर बरोबर. आता मुरबाड परिसरामध्ये खूप सारी गुलाला, मला वाटतं उंबरवेडा त्या साईडला तर खूप नाव आहे बच्च्याचा, आता इकडे पण नाव करतोय तो, काय बोलाल?
हो नाव आहे. हो नाही, चांगलं चांगलं. आणि मला भरपूर लोकांचा सपोर्ट आहे आतापर्यंत, कारण का आपण कधी कोणाला नाराज नाही केलेला आजपर्यंत. वासरा बिसरा असो, आता सगळी भरपूर पैरा पण मागतात, सगळ्यांना द्यायला भेटत. कसं मी पण गुलाला हटीत प्रत्येकाला वाटतं का आपली बैल गुलालात राहावा. चांगलं पहिलं आलेल्यानंतर मग जरा माणूस विचार करूनच पैरा करतो. तर मी बरं काय बऱ्याच जणांना सांगलो जरा थांबा, धीर घ्या, बॅनरवर गाडी आपण देऊ असं तसा, काही काहींना देतो असते असती असं.
बरोबर. आता तुमच्या परिसरामध्ये आतापर्यंत नामांकित जी बैला पळाली बच्च्यासोबत, कुठेतरी ती पण उजेरात आली, काय बोलाल?
हो, आतापर्यंत बच्चा जी बैला पळाली ती नेहमी पर उजारतच आलेली आहेत. आता झेंडा बैल होता आपला तो पण आपल्या डा ड्रायव्हरचा बैल आपला आंबेशिवचा, तो पण बच्च्यात पळाला, नंतर तो पण चांगला नावात आला.
बरोबर, भिन्नरचा.
अं, परत सोरचा देवा पण आपल्या स्टार्टिंगला आपल्याच बैलात पळाला, नंतर तिथून कंटिन्यू बोलायला असाच बैल पुढं चाललाय, मस्त वाटते बघून आम्हाला पण. ते कधी ना कधी देतीलच, आपल्या शब्दावर देतील, चांगले संबंध आहेत त्यांचे.
बरोबर. आता दादा तुम्ही काय बोलाल, काय अपेक्षा असतील आता जो करार झालेला आहे त्या कराराविषयी, बच्चा करून काय अपेक्षा असतील तुम्हाला, कारण तुमचं नाव पण कुठेतरी टिकून राहिला पण.
ज्या ज्याप्रमाणे नाव चाललंय ना त्याप्रमाणे आम्हाला नाव पाहिजे फक्त. गु आम आमच्यासाठी गुलाल महत्वाचा आहे, बाकी काय नाही.
बरोबर आहे. कुठेतरी आपण जे बघा काही आपण पैसे लावतो तर प्रत्येकाची इच्छा असते की आपल्याला गुलाल पाहिजे, आपलं नाव पाहिजे, आणि तो दोन मैदानामध्ये तुमचा टिकून ठेवला.
बस.
आता पुढे काय अपेक्षा असतील तुमची?
पुढे अपेक्षा आम्हाला फक्त तो गुलालात राहावा बस, दुसरं काही अपेक्षा नाही आम्हाला, दुसरं काहीच नाही.
बरोबर.
बैल दोन्ही साईड आहे.
आता तुमचा जो करार झाला, संबंध कसा जुळून आला बघा. आता मुरबाड आणि खार्डी खूप लांबचा अंतर आहे.
शिलचे दादा का साई दादा.
आमचा जो साईदादा आहे ना शिलचा, त्यांच्या थ्रूने आमचं ओळख झाली, त्याप्रमाणे आम्ही पुढचा कराराचं जे काय असेल ते आम्ही केलं.
बरोबर. आता तुमच्या दावणीला काही असलेली नंदी, त्यांची नावं सांगा ना.
आमचा लकी आहे, लकी कारभारी आहे, हा एक वासरू आहे आमचा. आता जस्ट त्याचा फेरा दिला आम्ही याच्यात बच्च्यामध्येच. पळायला चांगलं पळतात, पण कसा आम्हाला पण बैल भेटत नाही. वासरू आहे, वासरूप्रमाणे वासराला बैल भेटत नाही. बघू पुढे पुढे भेटले भेटतील तसे.
बरोबर. आता या सीझनला करार म्हणजे किती दिवसाचा राहिले राहिला
हा सीझनचा, पूर्ण सीझनचा आहे हा, जूनपर्यंत आहे.
पूर्ण सीझन परत जून पर्यंत? आणि करार झाल्यानंतर मला वाटतं जसं जसं नाव होईल तुमचं, मग काही येणाऱ्या कालामध्ये मोठी खरेदी होईल.
खरेदी तशी आम्ही आमची करायची हे नाही, कारण आमच्या घरातच कमीत कमी चार बैल आहेत, चार बैल आहेत आणि पळणारी बैल आहेत, म्हणून त्यामुळे खरेदीचा आमचा काही विषय नाही आहे.
बरोबर आहे.
आणि असा याचा बच्च्याचा पण करार करायचा विषय कसा, आमचा लक्की पण चांगला पळतो, दोन्ही साईड पब्लिकने पळतो, पण तो थोड्या कारणाने तो पायाच्या याच्यामुळे तो त्याला आम्ही वरती पाठवलेला आहे.
बरोबर. आता मुंबईची काही मैदानही चालू आहेत, काय बोलाल, कसं वाटतं तुम्हाला नियोजन?
नियोजनाबद्दल खिडकालीचं नियोजन चांगलाच असतं.
चला, तुमचा जो करार झालेला आहे असंच वाटचाल पुढे चालू राहावा. दोन गुलालाचं मानकरी झाले तुम्ही, पुढे पण असंच गुलाल मिळवत राहावा आणि बच्चांनी तुमच्यासाठी चांगली कामगिरी करावा ही मी अपेक्षा करतो आणि तुमच्यासाठी प्रार्थना पण करतो.
धन्यवाद.